Chandrapur काँग्रेसमधील गटबाजी आणि नगरसेवक पळवापळवीचा वाद आता चक्क रस्त्यावर आलाय. गुरुवारी पहाटे समृद्धी महामार्गावर बस अडवून नगरसेवकांना धमकावण्याचा प्रकार घडला. या राड्यानंतर प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार यांच्यातील संघर्ष अधिक तीव्र झालाय. पाहूया एक रिपोर्ट.
आदिवासी एससी महिला पे हाथ डाल रहे तुम लोग आगे।
अब पु- पुलिस को बताओ, पुलिस को
आप बताइए, एससी महिला पे आदिवासी पे हाथ डाल रहे रात में क्या?
ही घटना आहे समृद्धी महामार्गावरची. सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांची वेळ. दहा ते बारा जणांच्या टोळक्यानं वर्धा जिल्ह्यातील येलकोली टोलनाक्यावर एक बस अडवली. तोंडावर रुमाल आणि पटके बांधून ते बसमध्ये शिरले. याच बसमध्ये काँग्रेसचे नगरसेवक होते. टोळक्यानं काँग्रेसच्या नगरसेवकांना जबरदस्तीनं खाली उतरवण्याचा प्रयत्न केला. नगरसेवकांनी त्यांना विरोध केला. मग टोळक्याकडून नगरसेवकांना शिवीगाळ करण्यात आली. थोड्याच वेळात तिथे काँग्रेसचे कार्यकर्ते पोहोचले आणि दोन्ही गटात जोरदार धक्काबुक्की झाली. अखेर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर प्रकरण निवळलं. पण हा सर्व राडा नेमका कशासाठी घडला? तर फक्त आणि फक्त महानगरपालिकेतल्या वर्चस्वासाठी.
छेड़छाड़ किया ना लेडीज लोग को, लेडीज पे केस छेड़छाड़ किए लोग लेडीज लेडीज पे हाथ डाले वीडियो.
कपड़े खाली कर, ये छुपाओ मत. वीडियो चालू करो, वीडियो चालू करो. कौन कौन है?
एससी महिला लोग है, एससी एसटी आदिवासी लेडीज लोग है, आदिवासी लेडीज महिला लेडीज पे हाथ डाल रहे तुम लोग आके.
एक मिनट, फोटो खाली करो, खाली करो. वीडियो बनाओ, वीडियो वीडियो बनाओ सबका.
हाँ बना रहा हूँ मैं.
हाँ, अब पु- पुलिस को बताओ, पुलिस को.
आदिवासी एससी महिला पे हाथ डाल रहे तुम लोग आके. आप बताइए, एससी महिला पे आदिवासी पे हाथ डाल रहे रात में क्या?
हाँ, सब. हाँ, जो जो गाड़ियां गाड़ियां
एससी महिला पे आदिवासी महिला पे हाथ डाल रहे तुम लोग. रुको सड़क वीडियो बना दे, वीडियो बना दे. एससी महिला पे अन्याय कर रहे तुम लोग, रुमाल रुमाल बांध के एससी महिला पे आदिवासी महिला पे हाथ डाल रहे रूम में आके तुम लोग बस के अंदर वीडियो बनाना चालू है.
एक मिनट, जो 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 जे जे गाड्या आले त्यांचे शूटिंग आहे.
तुम लोग बस के अंदर हाथ डाल रहे हैं क्या? पर्दा हटा. नहीं नहीं, तुम लोग भैया पर्दा कैसे हटा भाई? पर्दा कैसे हटा लेडीज का? तुम लोग पर्दा कैसे हटाए?
तुमने जो किया वो किया.
तुम जो बस तुम लोग पर्दा करीम भाई, ये पर्दा हटा, लेडीज लोग का पर्दा हटाए.
विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर काँग्रेसमधील या दोन बड्या नेत्यांमधला संघर्ष आता इतक्या टोकाला पोहोचलाय. चंद्रपूर महानगरपालिकेत काँग्रेसची सत्ता टिकणार का असा प्रश्न आता सगळ्यांना पडलाय. चंद्रपुरात काँग्रेस नेत्यांनी विजयाचा गुलाल उधळला, पण महापौर पद आणि इतर महत्त्वाच्या पदांवरून काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजीला सुरुवात झाली. खासदार प्रतिभा धानोरकर आणि नेते विजय वडेट्टीवार यांच्यात गटनेता निवडीवरून जोरदार वाद पेटला. चंद्रपूर महानगरपालिकेत काँग्रेसचे सत्तावीस नगरसेवक विजयी झाले, तर भाजप तेवीस विजयी नगरसेवकांसह दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. काँग्रेस बहुमताच्या जवळ असला तरी पक्षात दोन गट पडलेत. एक गट विजय वडेट्टीवार यांच्यासोबत, त्यांनी चौदा ते पंधरा नगरसेवकांना अज्ञात स्थळी पाठवलं, तर दुसरा गट खासदार प्रतिभा धानोरकर यांचा. त्यांनी समर्थक नगरसेवकांना आधी हैदराबादची सफर घडवली आणि नंतर नागपुरात मुक्कामी ठेवलं. मधल्या काळात प्रतिभा धानोरकरांनी चंद्रपूर महानगरपालिकेसाठी गटाची नोंदणीही केली. मात्र दोन्ही गटांमधील संघर्ष काही थांबला नाही. अखेर या संघर्षाचं रूपांतर नगरसेवकांच्या अपहरणापर्यंत पोहोचलं.
काँग्रेस नगरसेवक पुण्यावरून नागपूरकडे खासगी ट्रॅव्हल्सनं प्रवास करत होते. त्यावेळी वर्ध्याजवळ गणेशपूर शिवारात त्यांची बस अडवण्यात आली. तोंडाला रुमाल बांधलेल्या तरुणांची एक टोळी बसमध्ये शिरली आणि त्यांनी नगरसेवकांना धमकावलं. नगरसेवक राजेश अडूर यांनी हिंमत दाखवली आणि या गुंडांचा सामना केला. राजेश अडूर यांची पत्नी अश्विनी, नगरसेवक मित्र सचिन कत्याल, सोफिया खान, अब्दुल करीम शेख, वसंता देशमुख, करिश्मा जंगम आणि इतर नगरसेवक या बसमध्ये होते. दरम्यान या प्रकरणानंतर विजय वडेट्टीवारांच्या गटात तीव्र नाराजीचं वातावरण आहे.
नहीं, मुझे अभी मैं तो नहीं था कल, मैं बारामती में था, अजय दादा के फ्यूनरल में था और आज मुझे पता चला, कल रात में ही मुझे पता चला, कुछ लोगों ने हमारे रिपोर्ट वगैरह दिया था। मैं कल लेट नाइट आया और रिपोर्ट वगैरह दी, ऐसे मुझे पता चला है। अब उसके बारे में पुलिस इन्वेस्टिगेशन कर रही है। क्या शस्त्र थे, क्या इरादा था, क्यों आए थे और गाड़ी हाईवे पे रोकने की क्या ज़रूरत थी, आठ दस गाड़ियाँ किसकी थी, कौन था सूत्रधार, किसके इशारे पर था, इसकी पुलिस जांच का पुलिस जांच होगी।
नाही, आमचे उन- एकोणीस नगरसेवक अ, पुणेला सहलीसाठी गेले होते प पारिवारिक सोबत आणि तिथून ते काल सकाळी सहा वाजता वर्धा रोडवर आले होते आणि तिथून ते नागपूरला ये- येणार होते. पण काही वर्ध्याच्या टोलनाक्यावर पंचवीस तीस लोकांनी पाच सहा गाड्या घेऊन तिथे आले आणि जबरदस्तीने अ, बसची च- चावी घेतली आणि अ, धमकी दिली की ज्या जे नगरसेवक होते, जे महिला नगरसेविका होती, त्यांना धमकी दिली की तुम्ही अ, हे ज- एकासोबत बोला, नाही तर आम्ही तुम तुम्हाला उचलून घेऊन जाणार. आणि
त्यांच्याजवळ काही शस्त्र होते?
त्यांच्याजवळ चाकू होते, ला.
नगरसेवकांच्या तक्रारीनंतर टोळक्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर प्रतिभा धानोरकर यांच्या गटानं नगरसेवकांच्या अपहरणाचा किंवा त्यांना धमकी देण्याचा प्रयत्न नव्हता असं स्पष्टीकरण दिलंय. या प्रकरणात प्रतिभा धानोरकर यांच्या गटाचे कार्यकर्ते सौरभ ठोंबे यांचं नाव समोर आलंय. त्यावर त्यांनी नगरसेवक आणि प्रतिभा धानोरकर यांचं फोनवर बोलणं करून द्यायचं होतं असं सांगितलंय.
असा अ, पाच नगरसेवक विजूभाऊ समर्थकांनी पळवून नेले होते. त्यापैकी तीन नगरसेवक त्या गाडीमध्ये असता याची माहिती आम्हाला मिळाली. मी ते गाडी पुलगाव इथे थांबवण्यात आली गाडी. तिथं मी कोणाला शिवीगाळ आणि मारण्याची धमकी दिली नाही. क्लिअर जे व्हिडिओ अ, माध्यमात व्हायरल होत आहे त्याच्यामध्ये क्लिअर दिसून येत आहे की राजेश अड्डूर यांनीच मला शिवीगाळ आणि मारण्याच्या धमकी दिली आणि मला ढकलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर अ, मी फक्त त्यांना एकच बोललो की जे तीन अ, नगरसेवक आहेत त्यांचं मला ताईशी बोलणं करून द्यायचं आहे, बस. त्याच्या व्यतिरिक्त मी काही बोललो नाही.
काँग्रेस नेत्यांमधलं कोल्ड वॉर आणि नगरसेवकांची लपवाछपवी भाजपच्या पथ्यावर पडू शकते.
निकालाच्या पहिल्या दिवसापासूनच भाजप नेते काँग्रेस नगरसेवकांना गळाला लावण्याचा प्रयत्न करतायत. अशातच काँग्रेसच्या दोन गटांचा राडा पाहून भाजप नेत्यांना आयती संधी मिळाली आहे.
काँग्रेसची स्थिती, काँग्रेसच्या नेत्यांमध्ये उत्पन्न झालेला अहंकार आणि काही नेत्यांमध्ये उत्पन्न झालेलं नैराश्य या सर्व गोष्टींचा एकत्रित परिणाम हा कालच्या घटनेमध्ये दिसतो आहे. एकीकडे स्वतःचं त्यांना सत्तावीसचं मॅन्डेट मिळालं आहे, इतर लोकांना सोबत घेत त्यांनी सरकार बनवण्याचा, त्या ठिकाणी स्थापन करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु ते न करता आपल्या गटामध्ये अधिकाधिक लोक कसे येतील, कसे नगरसेवक येतील या जी त्यांच्यामध्ये स्पर्धा सोळा तारखेपासून सुरू झाली त्या स्पर्धेचा हा भाग आहे.
काँग्रेस हायकमांडनं धानोरकर आणि वडेट्टीवार या दोन्ही नेत्यांवर Chandrapur पालिकेची जबाबदारी सोपवली. मात्र एबी फॉर्म वाटपापासून सत्ता स्थापनेपर्यंत दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर कुरघोड्या करण्यातच धन्यता मानली. त्यामुळे चंद्रपुरात काँग्रेसच्या सत्ता स्थापनेचं कोडं कसं सुटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
काँग्रेसचा वाद रस्त्यावर आलेला आहे आणि रामू तिवारी जे माजी महानगरपालिका अध्यक्ष आहेत त्यांचा आरोप आहे की कुठेतरी गटबाजी याला कारणीभूत आहे. आता काँग्रेसची ही गटबाजी अजून कुठपर्यंत जाईल हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी.